नमो बुद्धाय, जय भीम. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhante Kashyap Lee यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. भगवान बुद्धाचं तत्वज्ञानाची प्रबोधन मालिका 2025 आपण सुरू केलेली आहे, त्याचा व्हिडिओ तिसरा. आपण बोलत आहोत भगवान बुद्धांनी मानवाच्या कल्याणासाठी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व मनुष्य मात्राच्या दुःखाच्या मुक्तीसाठी भगवान बुद्धाने त्रिशरण, पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग, 10 पारामिता, 37 बोधी पक्ष धर्म अशा वेगवेगळ्या तत्वज्ञानाचं बुद्धांनीच मानवाच्या कल्याणासाठी प्रचार आणि प्रसार केला आहे, लोकांना ते सांगितलेलं आहे. तर आपण त्याबद्दल चर्चा करतोय आणि ते तत्वज्ञान फक्त पोपटपंची, लाईक अ पपेट, पपेट सारखं नसून त्या शिलेचं पालन करून, पंचशील मान्य असणं हे महत्वाचं नाही, त्याचं पालन करणं महत्वाचं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धाने मानवाच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य अर्पण केलेलं आहे आणि त्यासोबतच त्यांनी जो धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे त्यामध्ये आपण पंचशीलचं एक एक शिलेचं महत्व अगदी संक्षिप्तमध्ये थोडक्यामध्ये बघतोय. मित्रांनो, उद्घोष करून काही फायदा नाही. जर आपण श्रद्धेने असा उद्घोष करतोय बुद्धाच्या मूर्तीसमोर, पानातिपाता मी हिंसा करणार नाही, ही पाली भाषा आहे. बुद्धाची मूळ भाषा आहे पाली. जसं माझी मातृभाषा आणि तुमची मातृभाषा मराठी आहे, तशी बुद्धांची मातृभाषा आहे पाली. तर या पालीमधून बुद्ध लोकांना धम्मोपदेश करायचे, धम्म प्रचार करायचे. जसं की तुझं नाव काय आहे असं जर म्हणायचं असेल तर पालीमध्ये त्वकी नामो असे ती, तुझं नाव काय आहे. मम नाम Bhante Kashyap Lee आथी, माझं नाव Bhante Kashyap Lee आहे. अशा प्रकारची ही पाली भाषा. सिद्धार्थ तथागत भगवान गौतम बुद्धांनी जे शाक्य सिंह आहे, शाक्य दूत आहे, देव आणि मनुष्याचे शास्त्र आहेत, या तथागत भगवान गौतम बुद्धाने मानवाच्या कल्याणासाठी पंचशील आणि आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. माझा धम्म सांगायला तर फार सोपा आहे. हे व्हिडिओची सिरीज चालू केल्यामुळे बरेच लोक असं म्हणतील की Bhante Kashyap Leeचे जे 2021 ते 24 चे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये हिंसा दिसते, वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट्स दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचं काही भूतकाळामध्ये माझ्या वाणीतून काही गोष्टी निघाल्या त्यावरही काही कमेंट आलेले आहे. मी वाचत असतो कमेंट, असं समजू नका, पण मला फार आदर आहे ह्या गोष्टीचा की तुम्ही हा व्हिडिओ बघता आणि मला माझा आरसा दाखवता की तुम्ही सुद्धा जेव्हा पंचशील सांगता त्याचं पालन नक्की करा. नक्कीच, कारण की नतावता धम्मधरो यावता बहुभासती योच अपंपी सुत्वानंग धम्मं कायेन पश्यती. बॉडीवरती बरेचसे टॅटू आहेत, अजून एक टॅटू येणार आहे, त्याचं नाव आहे धम्मं कायेन पश्यती. या शरीराने धम्माला पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मला तुमचा आदर आहे टीकाकारांचा, जे टीका करतात की भंते तुम्ही पंचशील मान्य नाही असं बोलले होता एका ठिकाणी आणि आता तुम्ही पंचशिलेचं महत्व आम्हाला सांगता, हे कितपत योग्य आहे. नक्कीच आदरास तुम्ही पात्र आहात आणि याचं उत्तरही दिलं पाहिजे. तर एकाच लाईनमध्ये, एकाच ओळीमध्ये हा याचं उत्तर देईल.
999 खून करणारा हा अंगुलीमाल जेव्हा बुद्धाच्या सानिध्यात येतो तेव्हा हातातली तलवार, फरशी, कुऱ्हाड फेकून बुद्धाला शरण जातो, बदलतो अंगुलीमाल. तसं Bhante Kashyap Lee बंदूक आणि पिस्टल तलवारी वापरणारा, शिवीगाळ करणारा, कशासाठी? समाजासाठी, आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा Bhante Kashyap Lee. पण जेव्हा मला धम्म कळाला, जेव्हा मला बाबासाहेब समजले की लोकशाही म्हणजे रक्ताचा एक थेंबही न सांडवता सर्वसामान्य नागरिकाच्या जीवनात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक बदल घडवून आणणाऱ्या प्रशासकीय आणि शासकीय व्यवस्थेला लोकशाही असं म्हणतात. लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेली शासन व्यवस्था म्हणजे लोकशाही, ही अब्राहम लिंकनाची व्याख्या आहे. परंतु बाबासाहेबांची व्याख्या रक्ताचा एक थेंबही न सांडवता मानवाच्या जीवनामध्ये, मानवाच्या म्हणजे भारतीय नागरिकांच्या जीवनामध्ये बदल करून आणणाऱ्या प्रशासकीय व्यवस्थेला लोकशाही म्हणतात. आणि म्हणून जेव्हा बाबासाहेबाचं संसदीय लोकशाहीच्या प्राथमिक शर्ती हे पुस्तक मी वाचलं तेव्हा मला असं कळालं की आपण जे काही गन कॅरी करतोय किंवा आपण जे काही वेपन्स वापरतोय समाजाच्या रक्षणासाठी, हे चुकीचं आहे. कारण आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. आणि म्हणून परिवर्तन करणारा धम्म आहे. अंगुलीमालामध्ये परिवर्तन झालं ते बुद्धांच्या धम्मामुळे झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये परिवर्तन झालं ते बुद्धाच्या धम्मामध्ये झालं. Bhante Kashyap Leeमध्ये परिवर्तन झालं ते बुद्धाच्या धम्मामुळे झालं, बुद्धाच्या विचारामुळे आणि माझ्या स्वतःच्या अनुभूतीमुळे. आणि म्हणून धम्म हा अनुभूतीवर जाणून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे. तुम्ही असं म्हणाल की तुम्हाला अनुभूती कोणती झाली, तर प्रत्येक व्यक्तीची अनुभूती वेगळी आहे. बुद्धांची अनुभूती वेगळी आहे, जीससची अनुभूती वेगळी आहे, महावीरांची अनुभूती वेगळी आहे, मोहम्मद पैगंबरांची अनुभूती वेगळी आहे. प्रत्येकाची अनुभूती वेगवेगळी आहे, कारण अनुभवच हा माणसाचा गुरु आहे. आणि म्हणून मला असं समजलं की मी आता सध्या ज्या पंचशिलेचं पालन करतोय, भिक्षूंना दशशील असतात, परंतु मी दशशिलाचं पालन करत नाही, मी पंचशिलेचंच पालन करतो. तर जेवढं होईल शक्यतोपर्यंत आपण शिलेचं पालन केल्यामुळे तुमच्यामध्ये जी ताकद येते, हा निसर्ग जो आहे, हा युनिव्हर्स जो आहे, हे ब्रह्मांड, everywhere is energy of Buddha, everywhere is energy of Mahavir, everywhere is energy of Arhant bhikshus. या सगळीकडे एक एनर्जी आहे बुद्धांची, बोधिसत्वांची, संतांची, महात्म्यांची. Everywhere is energy, but you have to catch it. तुम्हाला त्या फ्रिक्वेन्सीमध्ये तुमची टोन सेट करता आली पाहिजे. तुम्ही हिंसा करू नका, चोरी, व्यभिचार, खोटं बोलू नका, मादक पदार्थ सेवन, दारू, बाई, बाटली, सिगरेट ह्या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही 21 दिवस अलिप्त राहा. तुमच्यामध्ये एक वेगळ्या ऊर्जेचा संचय येईल. तुम्हाला वाटेल की मी पहाड खोदू शकतो, मी हत्ती उचलू शकतो, माझ्यामध्ये एवढी खतरनाक स्टॅमिना आणि ताकद आहे. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. अनेक लोक पॉर्न बघतात, दिवसातनं 3 ते 4 वेळा मास्टरबेट करतात, स्मोक करतात, ड्रिंक करतात, त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो. आणि म्हणून ही जी सिरीज आपण पंचशिलेवर चालू केली, मी पालन करतोय, त्यातून मला काहीतरी चांगलं मिळतंय, काहीतरी एनर्जी मला मिळते आणि म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला सांगावं, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. यामध्ये तुम्ही जे काही कमेंट्समध्ये म्हणले भंते आपणही त्याचं पालन करावं, आपणही आधी नाही मान्य नाही असं म्हणला होतात, तर जे काही भूतकाळात झालेल्या जे काही मिस्टेक्स आहेत किंवा आपण जे काही बोललो, माणूस प्रति क्षण बदलत असतो हे लक्षात ठेवा. बुद्ध म्हणतात अनिच्चावत संखारा उपादवय धम्मिनो उपजित्वा निरुझंती ते संग उपसम. अनित्य आहे सगळं.
आता थोड्या क्षणापूर्वी जो कश्यपली बोलत होता तो आता नाही आहे. तो 21चा कश्यपली वेगळा आहे, 22चा वेगळा आहे, 23चा वेगळा आहे, 24चा वेगळा आहे, 25चा वेगळा आहे. आता जो बोललो मी एका सेकंदापूर्वीचा, डोळ्याची पापणी लवत नाही तोपर्यंत शरीरामध्ये असंख्य वेळा हा कश्यपली जन्मला आणि मेलेला आहे. उप्पाद वय धम्मिनो, उप्पाद वय धम्मिनो, म्हणजे उत्पन्न होणे आणि वय होणे हाच धम्माचा नियम आहे. आणि म्हणून जो व्यक्ती पास्टमध्ये असतो तो कधीच वर्तमानात नसतो आणि जो वर्तमानात असतो तो कधीच भविष्यामध्ये नसतो. आणि म्हणून माणसं बदलतात आणि बदलणं हा माणसाचा मूळ स्वभाव आहे आणि बदललं पाहिजे. बुद्ध म्हणतात परिवर्तन हाच माझ्या धम्माचा नियम आहे आणि तुम्ही बदला. तुमच्या ज्या काही सवयी आहे त्या बदला, तुमचे विचार बदला, तुमचं बोलणं बदला, तुमचे आहार बदला, तुमची व्यायामाची शैली बदला. एकच एक नका करू, दंड बैठका जोर सपाटे नाही, कॅलेस्थेनिक करा, जिम डंबल वर्कआउटच नका करू, रनिंग पण करा, रनिंगच नका करू, थोडं स्विमिंग पण करा, स्विमिंगच नका करू, थोडं बॅडमिंटन पण खेळा, चेंज करा. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन धम्माचा नियम आहे. आणि म्हणून Bhante Kashyap Lee बदललाय, बदलण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे बस हाच माझं एक्सप्लेनेशन होतं. आणि नक्कीच आपण शिलेवरती आलो पाणातिपाता, हिंसा करायची नाही, काया वाचा मनाने हिंसा नकोय. त्याच्यानंतर अदिन्नदाना, मी चोरी करणार नाही, मला दिलेली वस्तू नाही ना बा, इथे पडलेले पैसे, इथे पैसे पडलेले आहे 1000 रुपये, मला दिले का? जर खरंच बुद्धीने आणि शरीराने जर तो मनाने पालन करत असेल धम्माचं, तर तो विचार करेल की माझे पैसे नाही आहेत इथे पडलेले, मी कमावलेले नाही, मला घ्यायचे नाही. अदिन्नदाना, न दिलेली वस्तू घ्यायची नाही असं बुद्ध म्हणतात. तिसरं आहे कामेसु मिच्छाचारा, मी व्यभिचार, अनैतिक संबंध, माझी जी पत्नी असेल, स्त्री असेल, तिच्याशीच मी संभोग करणार. इतर माझी पत्नी सोडून दुसऱ्या परपुरुषाशी, परस्त्रीशी किंवा पुरुषाशी मी लैंगिक संबंध ठेवणार नाही, व्यभिचार करणार नाही. अत्यंत महत्वाचा शील बुद्ध धम्मामध्ये. कारण जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करता त्याचे विपाक तुम्हाला इन्स्टंट मिळत असतात. तुम्ही व्यभिचार करा, अनेक लोक म्हणतील बाई बरोबर नाही, तिचं शील बरोबर नाही, मनुष्य बरोबर नाही, नजर चांगली नाही, लोक तुम्हाला दूषण देतील, लोक तुम्हाला वाईट बोलतील. आणि म्हणून शील सांभाळा. जो शील सांभाळतो ना त्याच्या आवाजामध्ये, त्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक तुम्हाला दिसणार. उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उदाहरण स्वामी विवेकानंद, संत तुकोबाराय, संत ज्ञानेश्वर माऊली, संत गाडगे महाराज, रमाबाई, सावित्रीमाई फुले, जिजामाता. तुम्ही बघा ह्या लोकांना जे शिलाचं संवर्धन करून जीवन जगतात, ह्यांच्यामध्ये चेहऱ्यामध्ये, आवाजामध्ये एक वेगळी चमक असते. आणि म्हणून व्यभिचार. मुसावादा वेरमणी, बुद्धांचं चौथं तत्व मुसावादा. याच्यामध्ये फक्त खोटं बोलायचं असं नाही. बुद्ध म्हणतात असं खोटं बोलू नका ज्या खोट्याने एखाद्याचं जीवन बर्बाद होईल. म्हणजे खोटी साक्ष देणे, एखाद्याला खोटं काहीतरी सांगणे, असं काहीतरी बोलणे की तो आत्महत्येस प्रवृत्त होईल की अरे तुझे जगून काय फायदा नाही, तू तर मेला पाहिजे, तुझ्यासारखे लोक मेलेले बरे, असं मन दुखून. कारण महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात शब्दानेच पेटतात घरेदारे आणि माणसे सुद्धा. म्हणून शब्द फार जपून वापरा. शब्द असावे मैत्रीचे, शब्द असावे प्रेमाचे, शब्द असावे आपुलकीचे, शब्द असावे नैतिकतेचे, शब्द असावे बंधुभावाचे, शब्द असावे माणुसकीचे, शब्द असावे नीतिमत्तेचे, शब्द असावे जिव्हाळ्याचे, शब्द असावे सर्व धर्म समानतेचे, शब्द असावे स्त्री पुरुष समानतेचे, शब्द असावे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या भारत देशातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. आणि म्हणून या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार एकत्रित येऊन या महाराष्ट्रामध्ये नांदलेला आहे. आणि म्हणून आम्हाला जातीवरून, धर्मावरून, लिंगावरून, त्याच्या कलरवरून आम्हाला मतभेद करायचा नाही आहे. कारण की बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेमध्ये समानता दिलेली आहे आणि म्हणून आपल्याला समानतेने या ठिकाणी वागायचं आहे. म्हणून मनाने वाचेने कोणाला आपल्याला दुखवायचं नाही. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामि. मी खोटं बोलणार नाही, चुगली चहाडी करणार नाही. लोग इतने मशरूफ है दूसरों की कहानियां जानने में, अगर इतने शिद्दत से खुद को पढ़ते तो खुदा बन जाते. मित्रांनो, जीवनामध्ये आपण दुसऱ्यांवरती बोलत असतो, आपला टाइम जो आहे तो दुसऱ्यांवरती आपण वेस्ट करत असतो. कारण की मुसावादा म्हणजे फक्त खोटंच बोलणे नाही, तर मुसावादामध्ये आपण चुगलीही कोणाची करायची नाहीये, कटू भाषणही वापरायचं नाहीये, शिव्याही आपण द्यायच्या नाहीये. कारण की बुद्ध म्हणतात, वाणीच्या कर्माने वाचेन सवरो साधू, कायेन सवरो साधू, मनसा सवरो साधू, सब्ब दुःखा विमुच्यते.